पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील रावेत पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एक मोठी बातमी समोर येते. लवबर्ड नाव असलेल्या कॅफेवरती पोलिसांनी कारवाई केली आहे. लवबर्ड कॅफेमध्ये कॅफेच्या नावाखाली सुरू होते अश्लील चाळे. रावेत येथे सुरू असलेल्या लवबर्ड या कॅफेवर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या वतीने छापा टाकत संबंधित कॅफे चालवणाऱ्या दोघांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या गुन्ह्याविषयी प्राप्त झालेल्या माहितीनुसार छापा टाकण्यात आलेल्या या लव्ह बर्ड कॅफेमध्ये मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्या कारणाने महिला पोलीस कर्मचारी संगीता जाधव यांनी रावेत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तसेच या कॅफेला कुठल्याही प्रकारचे अधिकृत लायसन्स नसल्याचेही टाकण्यात आलेल्या छाप्याच्या दरम्यान समोर आलंय. धक्कादायक बाब म्हणजे राजरोसपणे सुरू असलेला हा लवबर्ड कॅफे रावेत पोलीस स्टेशनच्या समोरील एका इमारतीत सुरू होता. अशाच पद्धतीने पिंपरी चिंचवड शहर व परिसरातील सुरू असलेल्या इतरही अवैध कॅफेंवर यापुढेही पिंपरी चिंचवड पोलीस कारवाई करतील का? समीर शेख, ब्युरो चीफ, आपला आवाज.